नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करते. मंडळी, मी असाच तुम्हाला नवनवीन काही ना काही वनस्पतीबद्दल माहिती देत असतो. आज मी तुम्हाला आपली एक पावसाळ्यात उगवणारी चुचू ही एक जंगली रानभाजी आहे बघा. तर हिचे आयुर्वेदिक पूर्ण माहिती मी देणारच आहे, परंतु हे एवढी ही आता एक माळ रानावर तुम्हाला कुठेही रस्त्याच्या कडे किंवा माळ रानावर सहज भेटेल. तर काय करायचं मंडळी, ह्या चुचूची भाजी अशी कशी बनवायची ते सांगतो. असे शेंडे तोडायचे, शेंडे तोडल्यानंतर हे घरी नेऊन जशी माठभाजी बनवतो ना त्या पद्धतीनेच आपली तव्यावर वाफवून त्याच्यात आपले कांदा, मिरची, मीठ वगैरे तुमच्या चवीनुसार हळद वगैरे टाका. एवढी छान भाजी लागते, अप्रतिम. परंतु तिचे आयुर्वेदिक उपयोग तुम्हाला सविस्तर मी पुढे देणारच आहे, तर तुम्ही तिचे जर उपयोग ऐकून थक्कच व्हाल. तर ही तुम्हाला सहज आता पावसाळ्यात उपलब्ध होणारी भाजी आहे. तुम्हाला कोणतेही पैसे लागणार नाही, ना खताची ना केमिकलची, पूर्ण नॅचरल, कोणत्याही रासायनिक तिच्या फवारणी काय नाही, अशी ही निसर्गाने दिलेली आपल्याला अद्भुत अशी अमूल्य देणगी आहे. तर तुम्हाला मी आता सविस्तर याची माहिती देतोय. बघा, बऱ्याचशा जणांना बघा बद्धकोष्ठता, पोट साफ होत नाही, पोटफुगी होते, पोटदुखी आहे, तर तुम्ही ह्या चुचूच्या पानाची भाजी खाल्ली तरी तुमचं हे पोट दुखणं थांबून जाईल. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसेच जर बघा बऱ्याचशा जणांना हल्ली बघा मुतखडा म्हणजे kidney stone बऱ्याचशा जणांना होतो, जे मूत्रपिंडाचे विकार आहेत म्हणजे kidney stone बघा मुतखडा. तर काय करायचं, हे पानं आहेत ना, पानं घरी आणायची, सावलीत सुकवायची, याची पावडर करायची आणि ही पावडर जर सकाळ संध्याकाळ एक कपभर पाण्यात उकळवून जर पिली ना, असं तुम्ही नेहमीच करा, जोपर्यंत तुम्हाला बरं वाटेल तोपर्यंत, किंवा 10-12 दिवस करा, तुमचा kidney stone विरघळून पडून जाईल. एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसंच बघा हल्ली बघा आपण बऱ्याचशा जणांना असं कोणत्या ना कोणत्या कारणाने सांधेदुखी, गुडघेदुखी असे आजार असतात, तर त्यासाठी तुम्ही ह्या चुचूच्या पानाची पावडर करून सकाळ संध्याकाळी एक कप पिऊ शकता, किंवा हे पानांचा काढा करायचा, पानं उकळवायची चांगली. समजा 2 कप पाणी घेतलं ना किंवा 2 ग्लास पाणी घ्यायचं, आता हे साधारण अंदाजे घ्यायचे पानास एवढे जेवढे वाटले तेवढे, आणि उकळवायची चांगली, आणि पूर्ण अर्धा ग्लास म्हणजे 2 ग्लासपैकी 1 ग्लास राहिला एवढा जर काढा ठेवला ना, तर हा काढा सकाळ संध्याकाळ जर तुम्ही नियमित जर पिला तर तुम्हाला निश्चित फायदा होईल. एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसेच बघा बरेचसे जणांना बघा उच्च रक्तदाब असतो, हाय ब्लड प्रेशर, तर तुम्ही काय करू शकता, तर सांगितल्याप्रमाणे ह्या पानाची पावडर करून ठेवू शकता. उच्च रक्तदाब त्रास असेल तर तुम्ही याची पावडर करून सकाळ संध्याकाळ एक एक कप उपाशी पोटी जर घेतलं ना तर तुम्हाला उच्च रक्तदाबात सुद्धा खूप आयुर्वेदिक आणि रामबाण आहे, तर तुम्ही असाही उपयोग करू शकता. तर मंडळी, मी आज तुम्हाला ह्या चुचू ही वनस्पती, चुचूच्या भाजीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा उपयोग माहिती होईल आणि तेही याचा वापर करतील आणि कोणाला तरी याचा फायदा होईल. तर तुम्हाला आवडले ते कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.